नमस्कार मित्रांनो, मी Ravi Patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याला सुट्टी आहे, आपण काहीतरी ठरवलं एका ठिकाणी जायचं आहे. त्यासाठी आता हॉस्टेलवरून आपण निघणार आहे आपल्या मित्राच्या फ्लॅटवरती. तिथं गेल्यावर ठरवत पुढचा प्लॅन. Let's go. आपल्यासोबत माझे दोन जीवा भावाचे मोठे भाऊ आलेले आहेत, संभाजीनगरवरून आलेले आहेत ते. त्यांना एक वेळा आपल्याला वाटे लावायचं आहे, त्यानंतर आपण बघूयात काय करायचं. तर वाटी लावायचं बोललो रे बाबा मी. चलो शुभम की रूम पे जाएंगे, उसके बाद डिसाइड करेंगे हमें कहाँ जाना है. आपले दोन्ही पण भाऊ गेलेले आहेत, जे संभाजीनगरवरून आलेले होते आपल्याला भेटायला, ते गेलेले आहेत. आणि आता आपण आलोय शुभमच्या फ्लॅटवरती. Let's see हे दलिंद्री काय करताय. हे बघा, तोंड यांचे प्लास्टिकच्या पन्नीसारखे आहेत.
हो.
लय घाण दिसतील, लय घाण दिसले माहितीये का ब्लॉग मध्ये, लय घाण दिसेल. याला वाटलं कूल बनू, लय घाण. आणि हा कृष्णा, याला मागच्या व्हिडिओत बघितलं, याची पिल्लू सोडून गेली याला.
राम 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 राम. मी ध्यान करतोय रे तो, ध्यान करतोय सध्या तो.
लॉयल निघली, लॉयल 3-4 जणांसोबत.
सारी उम्र मैं जोकर जा बणिया.
पण असो, ईश्वर त्याला सुख देव.
दाढी तिकडे
आणि आणखी एक आपला तिसरा हुकुमचा एक्का येणार आहे आपल्यासोबत. हा बघा, माहिती आहे आज संडे, मुली वगैरे दिसते. आवरून निघूत आपण लवकरच. तर आमचं डेस्टिनेशन ठरलेलं आहे. अरे तुलाच विचारणार होतो मी कॅमेरा फिरवून. हा, तर आपलं डेस्टिनेशन ठरलेलं आहे, ठरलेलं नाहीये, ठरलेलं आहे. शुभम सर, मटको नका एवढे. कुठे चाललोय आपण?
Ramdara temple.
Ramdara temple म्हणजे रामदरा मंदिरला चाललोय आपण कुठेतरी. ओला मावशीच्या कृपेनं आपण गाडी वगैरे बुक केली आहे. आपला ड्रायव्हर येईपर्यंत
खाली जाऊन थांबव.
खाली जाऊन थांबतो आम्ही. यांनी केलेली बुद्धिमत्तेची गोष्ट अप्रतिम. तो चलो शुरू करते हैं. ठीक आहे. तर ॲक्च्युली विषय असा होता, आपल्याला ओला करायची अजिबात इच्छा नव्हती, पण आमचे जे रूमवरचे नमुने जे तुम्ही आधी बघितलेत वाकडे तिकडे होऊन नाचणारे, फक्त यांच्या शहाणपणामुळे आम्हाला ओला करावी लागली. आणि विकेंड असल्यामुळं पुण्यामध्ये सरपटणारे प्राणी आम्हाला रस्त्यात एवढे भेटले की फक्त आम्हाला 20 किलोमीटर क्रॉस करायला 2 तास लागले. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आमच्या ड्रायव्हरची जी प्लेलिस्ट होती ना, यांनी असे डायरेक्ट काळजावरती असे चाकूचे घाव होत होते. बस याच दुःखातून आणि ट्रॅफिकमधून सावरत सावरत कसं बसं आम्ही रामदऱ्याला पोहोचलो.
तर अशा प्रकारे रामदऱ्याला आपण आलेलो आहोत. इथं आम्हाला घोडे दिसलेत, घोडे.
घोडे नाही रे.
मग कोणतं आहे का?
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
गाढव, घोडे. आम्हाला 1 वाजला इथं यायला, म्हणून पहिले पोटपूजा वगैरे करावी आणि नंतर आपण पुढे जाऊयात. आपल्यातल्या जॉन इब्राहिमला त्या बदकावरती बसायचं होतं, पण याचे 100 रुपये मागतोय तो. ह्या पोराचे लांब जाय रे जरा, याचे 100 रुपये मागतोय तो. परवडलं तरी असतं का? वजन त्याचं 50 किलो, त्याचे 100 रुपये.
कधी रिक्षावाले पैसे घेत नाही त्याच्याकडे.
रिक्षावाले पैसे घेत नाही त्याच्याकडून, लहान म्हणून.
येडं घेत का? लिंब कशाला?
याच्यात घेऊन त्याला.
अवघड आहे.
Ramdara pune शहरापासून 26 किलोमीटरवर निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक सुंदर स्थळ म्हणजेच Ramdara. रामदरा मंदिराची उत्पत्ती अनेक शतके पौराणिक कथा आणि दंतकथांमध्ये अडकलेली आहे. भगवान राम वनवासात असताना एकदा विश्रांतीस थांबले होते. Ramdara हे नाव राम म्हणजेच भगवान रामाचा संदर्भ आणि दारा म्हणजेच विश्रांतीची जागा यांच्या संयोगातून आले आहे. भारताच्या समृद्ध आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारशाचा जिवंत पुरावा म्हणून Ramdara मंदिर आहे. प्राचीन उत्पत्ती, स्थापत्यशास्त्राची भव्यता आणि देवत्वाची आभा यामुळे हे यात्रेकरू आणि पर्यटकांसाठी एक मंत्रमुग्ध करणारे ठिकाण आहे. अभ्यागत रामदरा मंदिराच्या पवित्र परिसरात पाऊल ठेवत असताना त्यांना इतिहास, अध्यात्म आणि भक्ती एकवटल्या क्षेत्रात नेले जाते आणि त्यांच्या हृदयावर आणि मनावर अमिट छाप सोडते. असे हे अद्भुत Ramdara मंदिर.
बाई नुसतं आल्यापासून फोटोशूट चालू आहे शुभम भैयाचा. दर्शन राहिलं बाजूला, सगळं राहिलं बाजूला. याचा फोटोशूट बघा पहिले. शादी करने की ये साल इसकी, उसके लिए चालू है. तर भावांनो, अशा प्रकारे आपण आलेलो आहेत Ramdara इथं. फोटोशूट बिटोशूट झाल्यानंतर सीन म्हणजे सीन आहे इकडचा. काय आलं रे, कोण असला तो?
अरे ते नाही ना,
काहीतरी घाण जोक झालाय माझ्यावरती.
तिने झाला बाबा.
हा का? हा ठीक आहे. ते बा
त्याला वाटलं तो कॅमेरा लगेच इकडे फिरवशील, त्याने आज गेला तिकडे फिरवला.
चालतंय, छोट्या मोठ्या गोष्टी चालतंय, छोट्या मोठ्या गोष्टी इग्नोर करतो आम्ही.
सॉरी, एक आता फिरवतो. हा आता कर. ओके. तर अशा प्रकारे
चला.
इथनाही फोटो घे ना, मागना फोटो घेणे.
विषय असा आहे, एक नाव काय होतं याचं या मंदिराचं? आता मी बोललो Ramdara temple आहे.
Ramdara temple. ए माझ्या मोबाईल
पुण्यापासून अलीकडे आहे जरा एका छोट्याशा गावात, पण भारी मंदिर, डोंगरावरती, आजूबाजूला पाणी वगैरे आहे.
मंदिर आलं पाहिजे.
आमचा कृष्णा पेरू घ्यायला गेलाय, त्याला विचारलं अंजीर घे, चिकूकडे पाहताय ना अंजीर मागताय.
काय भाव आहे? 50ला पावशेर, 50 रुपये,
60 रुपये किलो. त्याला पेरू न्यायला पाठवलं, अंजीर सांगितले, बिचारा चिकू घेऊ लागला बाई. तर मित्रांनो, आता फायनली आपण पोहोचलोय रूम वरती. सीन सांगतो तुम्हाला. आपण रामदऱ्यावरून निघालो, बसमध्ये मरणाची गर्दी होती म्हणून तिथलं पण व्हिडिओ काढला नाही. त्याच्यानंतर कुठे आलो तरी आपण? हडपसर. हडपसरला आम्ही आलो. हडपसरला बस आली आणि आमचा गणेश नावाचा पैलवान, तुम्ही जो व्हिडिओमध्ये बघितला असेल तर गणेश, हा
मार खाल्लेला.
जास्त केसावाला.
मार खाल्लेला.
मार खाल्लेला, सगळ्यात घाण दिसणारा प्राणी आमच्या गँगमधला गणेश, तो तिथं अचानक बस यायच्या वेळेला कुठेतरी गेला आणि तो मिस झाला आमच्यामधून. आम्ही बसमध्ये निघून आलो, तिथून आलो. आता फार दमलोय, जेवण वगैरे केलंय आणि आता हा ब्लॉग आपण इथे संपवतोय. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, sweet dreams.